आमदार गोपीचंद पडळकर यांनी एक वादग्रस्त वक्तव्य केलेलं आहे. सतत वादग्रस्त वक्तव्य त्यांच्याकडून येत असतात. पुन्हा एकदा एक वादग्रस्त वक्तव्य समोर आलेलं आहे. त्यांनी म्हटलेलं आहे, हिंदू महिलांनी जिममध्ये न जाता घरीच योगासनं करावी. यावरती आज आपण प्रतिक्रिया घेणार आहोत. आज आपण प्रतिक्रिया घेणार आहोत त्या आहेत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या नेत्या आणि माजी महापौर kishori pednekar ताई. ताई, हे जे वक्तव्य समोर येते, एकंदरीत यावरती काय प्रतिक्रिया द्याल?
त्या माणसाबद्दल नंतर बोलते. आज खऱ्या अर्थाने दिवाळी चालू झाली आहे. आजचा दिवस आहे तो वसुबारस. गाय आणि वासरू यांना ओवाळून आपल्या हिंदू संस्कृतीप्रमाणे आपण त्यांना आपली गाय माय असं म्हणतो. दिन दिन दिवाळी गाई म्हशी ओवाळी असं करून त्यांचं चांगलं चुंगलं घालून त्यांचं स्वागत करतो. त्यामुळे आजपासून सुरू होणाऱ्या दीपावलीच्या संपूर्ण हिंदुस्थानी भारतीय नागरिकांना आणि माझ्या मुंबई महाराष्ट्र नागरिकांना दीपावलीच्या हार्दिक आरोग्यदायी दीर्घ आयुष्याच्या शुभेच्छा.
जे वक्तव्य करण्यात आलेलं आहे महिलांबद्दलचं हे वक्तव्य आहे आणि त्यांनी जिममध्ये न जाता घरीच योगासनं करावीत असं त्यांचं म्हणणं आहे.
मला असं वाटतं की पडळकरांचा दिवसेंदिवस जो कॉन्फिडन्स वाढतोय, म्हणजे माननीय मुख्यमंत्र्यांनी तंबी देऊ नये, मुख्यमंत्र्यांना पण न ऐकणारे अशी आता ती एक प्रतिमा दिसते. आणि अशा पडळकरला खरं म्हणजे अनेकदा लोकांनी चोप पण दिले आहेत, आता तर महिलांनी चोप दिला पाहिजे. कारण आपल्या ज्याला मनुस्मृती म्हणतात तिकडे घेऊन चाललाय की काय एकतर याला कुठल्याही ह्यानी त्याला म्हणजे आपण म्हणतो ना एखाद्याला सन्मानार्थी शब्द बोलावा त्या लायकीचा आमदार हा आहे नाही, अजिबात नाही. कारण आत्तापर्यंत पाहिलंय पवार साहेबांवर वाटेल तसं बोलणारा, त्याच्या ना राजकारण आहे म्हणून इतकं पण खाली नेऊ नका ना तुमच्यासारख्या नालायक लोकांनी की कोणाचाही म्हणजे जयंतजी पवार, जयंत पाटील यांच्या आईवर बोलणारा, कोणाच्याही बहिणीवर बोलणारा, ह्या भाजपनी असे गुंड पाळलेत की ज्यांना स्वतःच्या संस्कृतीची ओळख नाही. आणि तू कोण होतो सांगणारा की तुम्ही जिममध्ये जाऊ नका? कुठले लव जिहाद तुम्ही वाढवलेत. बघा, ज्या मुलीला वयात आलेली मुलगी किंवा कोणी कोणावर प्रेम करावं हे स्वतः जे आता पालकमंत्री त्या मुंबईचे लोढा, त्यांनीही सांगितलं होतं की अशी बंदी आपण कोणावर आणू नाही शकत. आई वडिलांच्या घरचे संस्कार, ज्या ॲटमॉस्फिअरमध्ये मुली असतात ते त्या आई वडिलांनी गुरुजनांनी आपण लक्ष ठेवलं ते असल्या भानगडी होत नाहीत. स्वैर जसे हे स्वैर सुटलेत असे ठेवले तर बऱ्याच ठिकाणी ते दिसतं, पण ह्याचा अर्थ सगळ्या समाजाला वेठीस. 1% जर लव जिहाद असेल तर 99% चांगलं आहे ना. आणि तू कोण होतो सांगणारा की जिममध्ये जाऊ नका? उद्या तुम्ही म्हणाल शाळेत जाऊ नका, उद्या तुम्ही म्हणाल कॉलेजमध्ये जाऊ नका, तुम्ही म्हणाल कुठल्या सण सणावाराला घराच्या बाहेर येऊ नका. म्हणजे तुम्ही हळूहळू मनुस्मृतीकडे आम्हाला घेऊन चाललात का? आणि ह्याला जर वेळेवर ताळ्यावर आणलं नाही तर मग आमच्यासारख्या महिला ह्याला ताळ्यावर आणतील.
आमदार या पदावर असताना अशी सतत वादग्रस्त वक्तव्य येणं कितपत योग्य वाटते?
नाही, हे पक्षाची चढवणूक आहे. एका बाजूला तू मारल्यासारखं कर, मी रडल्यासारखं करतो आणि म्हणून कोणाचीही बेइज्जती करायला लागले. आता बहिणींची बेइज्जती करायला लागले. म्हणजे एका बाजूला एक म्हणणार लाडकी बहीण, एक म्हणणार लाडका भाऊ, आणि असे हे सांड सुटलेले आमदार झाले तर काय आलं? तुला लोकांनी आमदार केलंय, तू मुक्ताफळं घरात सांग, तुझ्या बहिणी असतील, तुझ्या मुली असतील, त्यांना नको पाठवू. तू दुनियेला का सांगतो? तू कोण आहेस? या गोष्टीचा कडाडून निषेध आहे. आणि अगदी ऐन दिवाळीच्या सणाला असे वक्तव्य करायचे आणि मूळ कामाला बगल द्यायची. म्हणजे सरकारच्या कामावर कोणी लक्षच घालू नये, सरकारच्या न करत्यापणाला बघू नये. ज्या आता महापालिका म्हणा नगरपालिका येत आहेत त्यांच्याकडे बगल देण्यासाठी, वेगळ्या मार्गाने नेण्यासाठी ह्या विचाराला जोडून ठेवायचे असे नतद्रष्ट आमदार यांचा म्हणावा तेवढा आणि करावा तेवढा निषेध हा कमी आहे.
दिवाळीला आजपासून सुरुवात झालेली आहे, त्यांनाच तुम्ही शुभेच्छा काय द्याल?
त्यांना नाही देणार, मी कशाला देऊ? इतका नतद्रष्ट नालायक माणूस असेल त्याला काय शुभ?
सल्ला?
मी तमाम देशवासियांना दिलेला आहे, त्यामुळे अशा माणसाला नाही, याला सांगेन तोंड आवर.
माजी महापौर kishori pednekar यांच्याशी आपण संवाद साधलेला आहे. पडळकर यांनी जे वादग्रस्त वक्तव्य केलेले आहे त्याच्यावरतीच किशोरीताईंनी प्रतिक्रिया देखील दिलेल्या आहेत की सतत यांच्याकडून ही वादग्रस्त वक्तव्य येत असतात, याचा निषेध देखील त्यांच्याकडून वर्तवण्यात आलेला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट गणेश कदमसह स्नेहा जाधव, news18 lokmat, Mumbai.